या शाबूस तांदळाच्या आपण पापड्याही बनवू, चकल्या चकल्या पापड्याच म्हणते. हे बघा, हे छोटे शाबूस तांदूळ होते जरा बारीक तसले मिनी शाबूस तांदूळ, आणि मोठे थोडे होते घरात. हे काय भिजवून घेतलेत मी. बटाटे एवढेच होते, ती पण शिजवून घेतलेत बटाटे. मिरची वाटून घेतली हिरवी, आणि आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आणि मळून घ्यायचंय आता हे आपल्याला सगळं. चला आता आपण मळून घेऊ. ही बघा शाबूस तांदूळ, बटाटा, हिरवी मिरची आणि मीठ घालून मळून घेतले तर ताई आपण चकल्या पाडायच्यात आपल्याला उपवासासाठी. थोडंसंच होतं घरात, त्याचंच म्हणलं करावं. आणि मोठं ताट घेतले बघा, आता उन्हात नाही जात, घरातच करते आणि बाहेर ठेवते. तेल लावले त्याला, शेवग्याला बी बघा चकली घालून तेल लावले. चला आता भरून घेते आणि आपण या ताटातच घालणार आहे. हे बघा चमच्याने भरून घेतले मी शेवग्या. आता शेवगा लावून घेते आणि पाडते, बघू कशा होते ते. थोडंसंच होतं त्यामुळं मी थोडंसंच मळले. बटाटे पण थोडेच होते. पन्नास रुपये किलो बटाटे तिथं गावाला. तुकडं पडते ते जरा. चला आता तुकडे प- पडले तरी आपण हे करूनच घेणार आहे आता. ठीक आहे, थोडे तुकडे पडतेत तरी पण बघते येतंय का नीट, दाखवते परत तुम्हाला. चला तर मग अशा चकल्या पाडून घेऊ आपण आता सगळ्या. हे बघा एक ताट करून झालं, थोडंसं राहिले आता ही शाबूस तांदूळ आणि बटाट्याचं मळलेलं. आता दुसऱ्या ताटावर घालते, तोपर्यंत ही ताट मी उन्हात ठेवणार आहे. बघा झालं करून एक ताट. कसं झालंय सांगा. शाबूस तांदळाच्या चकल्या, बटाटा आणि शाबूस तांदूळाच्या हिरवी मिरची मीठ घालून उपासासाठी केलेल्या चकल्या. चला आता मी उन्हात ठेवते.